त्यानंतर दहाव्या क्रमांकाचा जो नरक आहे त्या नरकाचं नावच आहे सदंश. कोणता?
सदंश.
सदंश नरक. स म्हणजे स आणि दंश, म्हणजे आपण म्हणतो ना मला सर्पानं इथं काय केला, दंश केला, स्पर्श करणे किंवा अंगाला लावणे.
दोन
तसं हा सदंश नावाच्या नरकात काय केलं जातं म्हणजे जो व्यक्ती या जन्मामध्ये चोऱ्या करतो, काय करतो?
चोऱ्या.
चोऱ्या करतो. म्हणजे एखादी वस्तू आपल्याला लागली आणि त्या व्यक्तीला सांगून किंवा मागून घेतली तर तो काय नाही, अपराध नाही. पण गुपचूपच काय करायची, चोरी करायची, कोणाची तरी पेटी उघडायची आणि काय करायचं, कुणाचा चिवडाच खाय, कुणाचा पेन घे, असं जो गुरुकुलामध्ये बरेच लोक काय करतात, कृत्य करतात. परंतु ते अज्ञानी पहिल्या वर्षी आले, परंतु जेव्हा त्याला गुरुकुलातले नियम माहिती होतात तेव्हा मग तो अशा प्रकारचं काय करत नाही, कृत्य करत नाही, चोऱ्या करीत नाही. शास्त्र सांगतं आपलं, जो मनुष्य चोऱ्या करतो किंवा कोणाच्या तरी घरचे आपत्ती आलेली नसताना, त्याच्यात पण आणखी एक आहे, शास्त्रानं काय दिला, अपवाद दिला. आपत्ती म्हणजे काय, संकट काळ आहे, पर्यायच नाही, आता मला मी जर अन्न खाल्लं नाही तर मी मरतो, अशी जेव्हा वेळ आहे तेव्हा तुम्ही चोरी सुद्धा करू शकता. परंतु कधी आपत्ती आलेली असताना, संकटात असताना. पण जेव्हा तुम्हाला संकट नाही तेव्हा जर तुम्ही कोणाचं धन लुटून आणाल, चोरी करून आणाल तर त्यावेळेस काय करावं लागतं, कोणी सोनं चोरीत असेल, कोणी रत्न चोरीत असेल, अलंकार चोरीत असेल तर त्याला या सदंश नावाच्या नरकात यमदूत घेऊन जातात. आणि तिथं गेल्यानंतर काय करतात म्हणजे तापलेला लोखंडाचा गोळा आहे. कशाचा गोळा आहे? तापलेला, लाल झालेला. आणि ज्यानं ज्यानं चोरी केली त्याच्या त्याच्या अंगाला ह्या तापलेल्या लोखंडाचा काय करतात, असा डाग देतात. डाग देणं म्हणजे त्या लोखंडाचा काय करतात, दंश करतात. आणि मग भयंकर यातना होत्यात महाराज. पहिला चटका तर ते हाताला देतात. कशाला देतात? हाताला. या हाताला चोरी केलेली असते ना आपण, मग कुणाचं सोनं चोरलं तरी सुद्धा लोखंडाच्या डोळ्यानं काय देतात, त्याला डाग देतात. कोणाचे रत्न चोरायचे नाहीत. आणि म्हणून त्याचबरोबर आणखी काय करतात, तर असे चिमटेत म्हणले यमाच्या तिथं. कशाचे चिमटे? जर चोरी केली तर ते चिमटे चिमट्यानं असं कातडी ओढतात. कोणाची? इथल्या चोराची तिथं ओढतात, चिमट्यानं कातडी ओढतात आणि असे लचके तोडून महाराज अंगावरचं कातड उपटून उपटून काढतात. याचं नाव आहे सदंश नावाचा नरक. म्हणून काय करू नका, चोरी करू नका. नुसती चोरीच नाही करायची तर चोराच्या संगतीला सुद्धा कधी बसायचं नाही.
नाही.
का बसायचं नाही? तर एकदा चोराच्या संगतीला बसलं की आपली बुद्धी सुद्धा कशी होती, चोरासारखी होते. महाराज म्हणले ना, बैसता चोराचे संगती आणि तैशीच होय त्याची मती, किंवा देखताची चिंधी मन धावे. हा, चोराच्या किंवा दुष्ट माणसाच्या संगतीला लागलो की आपली सुद्धा बुद्धी कशी होते, तशा प्रकारची होते. म्हणून दहाव्या क्रमांकाला सदंश नावाचं वर्णन श्रीमद भागवत कथाकाराने केलं.